महाराष्ट्र राज्यात वाळू रेतीचे अवैध उत्खनन आणि बेकायदेशीर वाहतूक प्रतिबंधित असताना जळगाव जिल्ह्याच्या रावेर तालुक्यातील धुरखेडा येथील तापी नदी पात्रातून तलाठी दादांशी हात मिळवणी करून दररोज शेकडो ब्रास रेतीचे अवैध उत्खनन करून मोठ्या प्रमाणात चोरी सुरू आहे. याच रेतीची शासनाचा महसूल बुडवून मुक्ताईनगर तालुक्यात विविध गावांना बेकायदेशीर वाहतूक करून तस्करी केली जात आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील रेती व्यावसायिकांना आपल्याच तालुक्यात रेती व्यवसायाला बंदी असताना रावेर तालुक्यातील रेती तस्कर मुक्ताईनगर तालुक्यात अवैध रेतीचा व्यवसाय करत असल्याने परिसरात महसूल विभाग आणि पोलीस विभागावर राजकीय दबाव आणणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या या अनोख्या रेती तस्करी सेवेला वेगवेगळ्या शब्दांत शुभेच्छा वाहत आहेत. POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांच्यासह न्यूज ब्युरो चीफ विनोद बेलदार यांचा रिपोर्ट, मुक्ताईनगर.